जय जवान जय किसान. मित्रांनो, आज आम्ही चाललोय बघा आमच्या परसवनात. एक 5 महिन्यापूर्वी आम्ही लावले होते करांदे आणि चिना. तर आता सीझन आहे चिना आणि करंदा काढण्याचा, तर आम्ही सुद्धा आता चाललोय. मग बघूया तिथे गेल्यावर. तर मंडळी बघा, आम्ही आता आलोय आमच्या परसवनात. आणखी याचे तुम्ही वेल बघताय ना, हे बघा, हे करंद्याची वेल होते आणि आता सीझन आहे त्यांचा काढण्याचा. हे बघा सुकलेले आहेत आणि ते आता खणल्याच्या नंतर आपल्याला समजतील केवढे आहेत. आणि हे बघा वेलीवर जे असतात ना ते बघा असे खाली पडलेत बघा, हे बघा, ते सुद्धा आता गोळा करणार आहे मी सगळे. हे बघा तिकडे सुद्धा आहेत बघा पडलेले. तर बघा मंडळी, हे जे थोंबे मारले होते ना ते आता मी पहिल्यांदा काढून घेतोय व्यवस्थित साफ करून. आणि नंतर मग हे बघा असे उभे जे केलेले आहेत ना दोन सरी, ते खाल्ल्याच्या नंतर मग आपल्याला समजेल काय आतमध्ये केवढे झालेत किंवा काय ते. तर मी हे पहिल्यांदा घेतोय साफ करून. तर मित्रांनो, वेलीवर जे झालेले होते ना करंदे, हे बघा पूर्ण तयार होऊन खाली पडलेत. तर ते आम्ही आता पहिल्यांदा घेतोय गोळा करून. मित्रांनो बघा, वरचे वेलीवरचेच एवढे भेटलेले आहेत करंदे. आणि आता मी दोन्ही सरी खणून घेतोय आणि बघूया आपल्याला किती मिळत आहेत. मित्रांनो बघा, मी आता हे दोन्ही सरी घेतोय खणून. तर मित्रांनो बघा, अशी दोन्ही बाजून मध्ये जी सर आहे ना घातलेली, त्याच्या दोन्ही बाजून असं फोकरून घ्यायचं आहे व्यवस्थित, थोडं थोडं खणून, म्हणजे आतमध्ये इजा होणार नाही. नाहीतर ही जा मधला हा जो भाग आहे ना हा खणला ना आपण, तर मग ती करंद्यांना इजा होणार आणि ते मग नंतर खराब होणार. म्हणून हे दोन्ही बाजून असं घ्यायचं व्यवस्थित काढून. हे बघा अशा पद्धतीनं.
तर मंडळी तुम्ही पाहताय, हा बघा एक अतिशय सुंदर असा करांदा बघा निघालाय. हा बघा मस्तपैकी झालेत बघा मित्रांनो. एक 4 महिन्यातच, 4-5 महिन्यात बघा, हे बघा एवढा आहे तो बघा, एक नंबर झालाय मित्रांनो.
एकत्र ठेवतो.
बंद कर जरा.
हा बघ, हा बघ केवढा आहे तो. हा मोठा भेटला.
मित्रांनो बघा एक नंबर करांदा भेटलेला आहे. पाव किलो आहेच जवळजवळ बघा. अतिशय एक नंबर टॉनिक आहे. हे बघा, हे सफेद आहे ना, ही राख आहे. हे राख टाकली ना की अतिशय सुंदर होतात बघा. थोडी थोडी राख टाकायची मुंदात लावताना. हे बघा काय आहे, एक नंबर कंदमुळे आहे मित्रांनो बघा. हे बघा आपण जे प्रत्येक ठिकाणी लावतो ना एक एक करांदा, तिथे बघा केवढा बनला ते. हे बघा, हा बघा एकापेक्षा एक बनलाय बघा फळ बघा, एका सरीचे बघा मित्रांनो. हे बघा तुमच्या समोर आहे रिझल्ट. हा बघा अजून ही एक सर आहे, ते आता खणतोय, म्हणजे खणलेले आहे ते आता आपण बघूया काढून. हे पुढचे वेल आहे ते चिना आहे बघा. हे पुढे अर्धा सर आहे ना, ही चिन्याची आहेत, ते पण आता खणतोय. सावकाश खणून घ्यायचे. आता आधी बंद कर. भारी झालेत ना एक एक.
हो.
हे दोन तर मजबूतच आहे.
हा बघ. हे गोल आहे हात. हा बघ.
तर मित्रांनो बघा, हे आहे काटे कणग. हे उपवासाच्या दिवशी एक नंबर उकडून रताळ्यासारखा आपण याचा उपयोग करू शकतो मित्रांनो उपवासाच्या दिवशी.
बियाणं लहान मिळलं तर त्यामुळे ते लहान दिसते.
आता हे तयार नाही व्यवस्थित झालंय, म्हणजे छोटा बियाणं असल्यामुळं कंदमूळ फुटताना पण लहान फुटलाय बघा. हे बघा, त्यातल्या त्यात जरा मोठा आहे बघा,
हे मोठं चुरण.
जबरदस्त बघा, मस्त गड झालाय.
किती आहेत बघ घडाला.
4 5 मिळाली मस्त. हा चूर्ण आहे, चूर्णच आहे, ते घालायला पाहिजे. तर मित्रांनो बघा, या दोनच छोट्याशा सऱ्या केल्या होत्या, त्याच्यातून हे बघा सुंदरपैकी असे करांदे आणि हे पडलेले जवळजवळ अर्धा घमेलपेक्षा अधिक, म्हणजे एक 3-4 किलो तरी करांदा. काटे कणक छोटीशीच भेटले आहेत, पण ते आहेत तशी बघा दिसायला सुंदर आहेत. मंडळी या ठिकाणी बघताय तुम्ही, वरच्या मळीत सुद्धा एक दोन मोठ्या सऱ्या काढल्या आहेत आणि ही वेली बघा अजून जिवंत आहेत काटे कणकच्या. तर त्या सुद्धा आत्ता त्याला काय वरती नवीन फुटणार नाही, पण ह्या सुद्धा मी आत्ता जरा साफ करतो, आणखी ह्या सुद्धा मी खणून घेतोय आता.
तुळशी मस्त आल्या.
झालं, साफसफाई लागलाय, नको जास्त. रक्तचंदन आला रे वर बाबू, होऊ शकताय आता. मंडळी ह्या साऱ्या आहेत ना त्या सुद्धा आत्ता मी खणून घेतोय. हे बघा मी आता खणतोय आणि बघूया आता केवढं झालाय त्याच्यात. हे आहे काटे कणग आहे, काटे कणग.
मस्त आहे.
बघूया आतमध्ये काय. वा, हे बघा मित्रांनो, एक नंबर काटे कणग झाला या.
लावलेलं छोटंसं होता. <laughs>
एकच काढलाय पहिला, त्याच्यातच बघा केवढा मिळालाय. आता एक दुसरा इथे काढतो. हे लहान आहे, हे तयार नाही झालेलं आहे बघा. थोडी मेहनत कमी जास्त झाली ना तर मग असा फरक पडतो.
तसं नको काढून.
बघूया आता केवढा आहे, जबरदस्त निघालेला आहे. हे बघा 4 ते 5 मस्तपैकी लागलेले आहेत.
मस्त आहे.
हे बघा जरा मित्रांनो, कोयतीन जर आपण काढत असलो ना तर जरा सावकाश खणायचं, कारण हे बघा हे असे खाली दिसत नाहीत आणि मग कोयती लागली ना मग आपण साठवून ठेवू शकत नाही, बाद होतात. म्हणून जरा सावकाश काढायचं. हे बघा एक नंबर माल आहे बघा.
हे बघा मित्रांनो कसं आहे ते, खाली सुद्धा जमिनीत असतात बघा. हे बघा कसे आहेत, खाली जमिनीत आहेत आत. ते सावकाश काढून घ्यायची. काय काय घडांना नाही लागत. हे बघ एकच.
बारीक असला ना तर ना.
हे अजून व्हायची आहेत, झालेली नाही बरोबर. नाही रे खाली माती नरम पाहिजे नाही, माती नरम असली की जातात खाली. हे आहे वाटतं मोठा, एवढी पाहिजे मस्त.
बघा मंडळी, एक एक घड बघा कसा आहे, एकापेक्षा एक घड आहेत. आणि काही <clears throat> याला धोका नाही बघा कुठलाही या पिकाला. आपल्याकडे एखादी अशी मळी असली ना तर बिनधास्त आपण करू शकतो. वानरांचा पण काही धोका नाही आणि इतर वन्य प्राणीसुद्धा याला काय तर सहसा काय करत नाहीत बघा. एक नंबर पीक आहे, कमी किमतीत, आयुर्वेदिक. हे बघा, प्रत्येक मुदास काही 4-5 4-5 तरी आहेतच. आम्ही लावताना काय खत वगैरे टाकलं नव्हतं, शेण टाकलं होतं. एक नंबर झालाय शेणावर. नाही जरा वेळ आहे नाही.
ते होत नाही तेवढीच ते राहतात.
वा, माती फक्त जरा नरम पाहिजे.
करवंद आहे आता.
वा,
कापलेच जाते ना.
कडक निघाली माती.
लगेच.
खंजर. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आता या एका मळीत ते सुद्धा पूर्ण नाही बघा, एक दोन सऱ्या केल्या होत्या, त्याच्यातून दोन सरीची किती काटे कणगा बघा आणि कशा पद्धतीने झालेत ते बघा. आता आम्ही ही सगळी साफ करून घेतोय, बघूया किती मिळत आहेत ती.
एक नंबर आहे बघा, मोठी आहेत आणि कुठलीही फार मेहनत नाही, काय खत नाही, फवारणी नाही, फक्त शेणखत घातलाय बघा. फक्त शेणखतावर एवढे व्यवस्थित आयुर्वेदिक कंदमुळं मित्रांनो भेटलेली आहे ती. हे बघा, भारी भारी आहेत. एक 2-4 माया केल्या ना तर हवी तेवढी होतील बघा एका घरासाठी. तर मंडळी तुम्ही बघा, या एका मळीच्या बघा एवढ्या भागाची, या एवढ्या छोट्याशा भागाची ही बघा काटे कणक किती मिळाली आहेत ती. तर मी माझ्या शेतकरी बांधवांना मी एकच सल्ला देईन, जर आपल्याकडे थोडीशी जरी पडीक जागा असली ना, कमीत कमी जर एक 2-3 मळ्या गुंठाभर तरी हे असं कंदमुळं आहे ना, हे एक पीक चांगलं आहे, आपण घेऊ शकतो. ह्याला कुठल्याही प्रकारचा तसा धोका नाही, म्हणजे वानर वगैरे किंवा इतर जंगली जनावरांचा पण खूप याला धोका कमी असतो आणि हे मुबलक प्रमाणात पीक येऊ शकतं. तर मी एक अशी सर्वांना विनंती करतो की करा तुम्ही पण. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.